बाबा, काय करता?
अरे बाबा, हे बघा, या जवळ या.
हा बाबा, काय आहे?
हे मुळं बघा ना.
हा.
याच्यावर कॅमेरा घ्या.
हा.
बघा, हे मुळं इथं हे विटा पडल्या होत्या. हा सिमेंटचा रोड आहे.
हो.
बरोबर?
हो.
तर हे जांभळाचे जे बिया आहेत, या उगल्या आहेत.
हो. हो.
म्हणजे रोप आहे.
हा, रोप आहे.
बरोबर?
रोप आहे.
आणि हे रोप आपल्याला कामी येईल, कारण वृक्ष लागवड अभियान माझं सुरू आहे.
हा. हो.
Anmol jivan BR Patil या चॅनलवर मी हे असे व्हिडिओ पाठवत असतो.
हो.
मित्रांनो, हे बघा, आता हे रोडावर, हे बघा, मुळासहित आहे.
हो.
बघा, जवळ घ्या.
हो.
मुळासहित आहे ना?
हो.
तर हे रोप आपण वेगवेगळ्या ठिकाणी माझ्या माध्यमातर्फे मी पाठवत असतो.
हो.
आणि बघा, आता हे बघा, याच्यावरूनच बघा, तुम्ही इथे घ्या कॅमेरा. आता बघा, हे काय आहे, नुसतं अलगद उचलायचं आहे आपल्याला. परत घ्या, अजून जवळ घ्या, जवळ घ्या, हे मुळापाशी घ्या. हे बघा, हे अलगद उचललं, हे झालं. आणि हे रोप मी अनेक ठिकाणी मोठं झाल्यावर पाठवत असतो आणि अनेक लोक माझ्याशी जोडलेले आहेत.
हो.
मित्रांनो, कुठेही रोडावर असं माती, थोडीशी माती आणि जर रोप उगवलं असेल तर ते वाया जाण्यापेक्षा त्याला आपण लावा आणि वेगवेगळ्या ठिकाणी लावा, त्याला जमीन द्या, त्याला आई द्या त्या रोपाला, तर ते कमीत कमी कोणत्याही ठिकाणी वाढेल. आणि आपल्याला हे जांभूळ, जांभूळ हे मस्त फळ आहे आणि ते आयुर्वेदिक फळ आहे. आणि अनेक जांभळं आता नाही आहेत, झाडं नाही आहेत, म्हणून झाडे लावा बाबा हो, झाडे जगवा आणि निसर्गाचं संवर्धन करा की जेणेकरून आपली धरती माता हिरवळमय होईल आणि हिरवीगार होईल आणि गारगार वातावरण होईल. धन्यवाद.
धन्यवाद. बघा, हे झालं का?